सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। आपण प्रातकालीन संध्योपासनेमध्ये म्हणजे जी सकाळी उठून आपण उषाकाली स्नान करून गायत्री मंत्रांचा जप करून ऊर्ध्व दिशेला म्हणजे पूर्व दिशेला सूर्यनारायण या देवतेसाठी 3 वेळेस पाण्याचे अर्घ देऊन पूजा करावयास पाहिजे. संध्या समयी पुन्हा गायत्री मंत्राचा जप करून सूर्यनारायण देवतेला अर्घ द्यावयास पाहिजे. आणि सायंकाळची संध्या करताना आपण पश्चिमाभिमुख म्हणजे पश्चिम दिशेकडे मुख करून सूर्यनारायण देवतेंची पूजा करावयास पाहिजे. आणि सकाळच्या सत्रामध्ये पश्चिमेकडे न मुख करता पूर्वेकडे बसून सूर्यनारायण देवता यांना 3 वेळेस अर्घ द्यायचे आणि अर्घ देत असताना आपण पृथ्वीवरच अर्घ द्यायला पाहिजे. सूर्यनारायण देवता यांना प्रदक्षिणा घालणे म्हणजे आपण कशी घालायची, ती म्हणजे सूर्यनारायण देवता यांना आपण पाणी जल अर्पण केल्याच्या नंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायला पाहिजे.
सायंकाळी सूर्यास्तापूर्वी 2 घटिका ही निष्फल असून कारण तो साय संध्येचा समय नसतो. सांगण्याचे तात्पर्य, आपण घटिका जी म्हणतो ती पण आपणाला माहीत असायला पाहिजे. एक घटिका म्हणजे 24 मिनिटाची असते. त्यामुळे सायंकाळची संध्या ही वेळेवर होणं अपेक्षित आहे. संध्योपासनेत एक दिवस जरी खंड पडला आणि अन्य दिनी तीनही संध्या समय नित्य जपा व्यतिरिक्त गायत्री मंत्रांचा 100 वेळा जप करून ते पूर्ण करायला पाहिजे. बाबांनो, मोक्षप्राप्तीसाठी बाबा भोले भंडारी, गौरी, कार्तिकेय, विष्णू, ब्रह्मा, चंद्र, यम आणि अन्य या दैवतांना एकरूप मानावयास पाहिजे. यामध्ये ही देवता वेगळी, ही देवता वेगळी, हरिहर वेगळे आहेत असे न मानता सर्वांना इष्ट मानून आपण त्यांची पूजा करून गायत्री मंत्रांचा जप करावयास पाहिजे. ज्याला कोणाला आपल्या कल्याणाची इच्छा असेल, आपल्या जीवनाचे कल्याण व्हावे असे ज्याला वाटत असेल, त्याने नित्य प्रभाती म्हणजे रोज सकाळी उषाकाली ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यनारायण देवतेसमोर बसून शुद्ध अंतःकरणाने मंत्रानुष्ठान, करायला पाहिजे. जो मनुष्य गायत्री मंत्राचा 12 लक्ष जप करतो तो ब्रह्मवेता होतो. बाबांनो, संन्यासी लोक ही साधना करतच असतात, परंतु संन्यासाव्यतिरिक्त अन्य वर्णाश्रम धर्माच्या लोकांनी धर्म, अर्थ यांच्या प्राप्तीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहिले पाहिजे. कारण ज्याला मोक्ष प्राप्तीची तळमळ आहे त्याने ब्रह्मज्ञानाचाच अभ्यास करावा आणि त्या अनुषंगाने साधना करत राहणे गरजेचे असून धर्ममार्गाने जे काही आपणाला मिळाल्या द्रव्यातून प्राप्त झालेले भोग सुखाने भोगून ते भोग भोगल्यानंतर त्या भोगातूनच त्यांना वैराग्य प्राप्त होते. जो मनुष्य आपल्या ज्या काही कामना आहेत, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्यांचा त्याग करतो, उदासीन राहतो, त्याचे अंतःकरण नामसंकीर्तन केल्यामुळे एकदम शुद्ध होते. त्या शुद्धीतून मोक्षपर ज्ञानाचा उदय होऊन मनुष्य ध्यानमग्न होतो. बाबांनो, सत्ययुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगात तपश्चर्येने आणि द्वापारयुगात यज्ञाधिकाने ज्ञानप्राप्ती होत असे. पण कलियुगामध्ये मात्र धनालाच म्हणजे पैसा, संपत्ती यांना प्राधान्य आले असून त्यामुळे मनुष्याच्या कल्याणासाठी दानादिक द्रव्य साध्य धर्मच योग्य झालेला आहे. कलियुगात देवप्रतिमेचे पूजन केल्यानेच ज्ञानप्राप्ती होईल असे सांगितले असून प्रत्येकाला आपण जे कर्म केलेले आहेत त्या कर्माची पापपुण्याची फळे भोगावीच लागणार. धर्म हा सुखरूप आहे. धर्माचरणाने तुमचे कल्याण होऊन अधर्म हा हिंसात्मक आहे. माणूस अधर्माने वागल्यानंतर त्यास दुःख नक्कीच प्राप्त होणार आणि तो अधोगतीलाच कारणीभूत होतो. म्हणून उत्तम सौख्य, उत्तम भोग व मोक्ष प्राप्तीसाठी प्रत्येक मनुष्याने धर्ममार्गाचा अवलंब करून सदाचाराने वागायला पाहिजे. बाबांनो, एखादा मनुष्य गोरगरीब जी मंडळी आहे किंवा तीर्थक्षेत्रावर अन्य ठिकाणी लोकांची उपजीविका भागवितो, त्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते आणि 1000 चांद्रायन व्रत केल्याने पुण्य मिळते. जो क्षत्रिय सहस्र कुटुंबाची उपजीविका चालवितो त्यास इंद्रलोकाची प्राप्ती होते. जो क्षत्रिय 10,000 कुटुंबाचे पालन करतो त्याला ब्रह्मलोकी गती मिळते. जो मनुष्य ज्या देवतेप्रीत्यर्थ दान धर्मादी सत्कर्म करतो तो मरणोत्तर त्याच देवतांच्या लोकी जातो. धनहीन मनुष्याने ज्याच्याकडे धन नाही त्याने भगवंताची तपश्चर्या करावी, कारण तपस्या आणि तीर्थसेवनाने त्यालाही अक्षय सुख प्राप्त होते. प्रयागराज तीर्थक्षेत्रावर जो यज्ञ चालत होता त्यामध्ये सूतजी ऋषींना सांगतात, जो कोणी गरीब असेल किंवा कोणी असेल त्यांनी कष्ट करून आणि न्यायमार्गानेच धन मिळवले पाहिजे. मनुष्याने धर्म मार्गाने धन मिळवून त्यातून दानधर्मही करावयास पाहिजे, कारण दानाने ज्ञानप्राप्ती होत असून ज्ञानाने मोक्षप्राप्ती सुलभ होते. दानाचे फार महत्त्व आहे. ते परम कल्याणपद असून गृहस्थाश्रमी लोकांनी धनधान्यादी सर्व वस्तूचे यथाशक्ती आपल्याला जसे घडेल तसे दान करावयास काही हरकत नाही.